कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रंगांची उधळण केलेली आहे आणि आनंद सुद्धा लुटला असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण बघतोय raj thackeray यांनी कुटुंबियांसोबत धुळवड साजरी केलेली आहे आणि या दरम्यान जर आपण बघितलं raj thackeray त्यांच्यासोबत आपण पाहू शकतोय amit thackeray, शर्मिला ठाकरे सर्वजण उपस्थित असल्याचं या दृश्यांमध्ये दिसतंय. धुळवड साजरी केलेली आहे, एकमेकांना रंग लावत हा आनंद जो आहे तो या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. शिवाय दुसरीकडे.